घे चल.
त्याच्या
हरी हरी.
त्यांचीच काढा.
तिथे पिन वापस कर, बंद करून चालू कर.
हा, चल
नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील अनेक सराईत गुन्हेगारांचे फोटो आणि अंमली पदार्थांचं सेवन करतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली आहे. यामुळे पुन्हा एकदा नाशिक सेंट्रल जेल चर्चेचा विषय बनलाय. याबाबत कारागृह अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी चौकशी करणार असल्याची माहिती दिली. यापूर्वी देखील अनेकदा सेंट्रल जेलच्या कैद्यांकडून शेकडो मोबाईल जप्त करण्यात आले असून याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. चारही बाजूनं कडेकोट बंदोबस्त असताना देखील मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे असा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलाय. तर गुन्हेगारांसाठी जेल म्हणजे घरच असल्याचं चित्र फोटो आणि व्हिडिओवरून दिसून येत आहे. नाशिकच्या कारागृहात महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यांमधील अनेक कुख्यात गुन्हेगारांना शिक्षा सुनावल्यानंतर ठेवण्यात येतं. यामध्ये मुंबई आणि पुण्यामधील अनेक सराईत गुन्हेगारांच्या टोळ्या बंद आहेत. या टोळ्यांची मोठी दहशत असून त्यांच्यावर राजकीय आणि गुंडांचा वरदहस्त असल्याची चर्चा आहे. यामुळे या गुन्हेगारांना व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यासाठी कारागृह प्रशासनासोबत आर्थिक हितसंबंध जोपासले जातात, ज्यामध्ये त्या गुन्हेगारांना चांगलं जेवण देणं, आरोग्य समस्येच्या नावाखाली जिल्हा रुग्णालयात दाखल करणं, मोबाईल, अंमली पदार्थ, चैनीच्या वस्तू पुरवणं अशा सुविधा दिल्या जात असल्याचा आरोप केला जातोय. यामुळे अनेकदा गुन्हेगार जेलमधून आपल्या टोळ्या चालवत आपली दहशत माजवत असल्याचं उघड झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री नाशिकमध्ये असताना कारागृहात असलेल्या मोक्कामधील अनेक सराईतांचे फोटो आणि अंमली पदार्थ सेवन करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी हा प्रकार गंभीर असल्याचं सांगत जेलमध्ये मोबाईल आणि अंमली पदार्थ गेलेच कसे याची चौकशी करणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, Lumbini News, Nashik.
इकडे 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 बघायचं, इकडे, हा इकडे. माझे नको काढू.